काय विचारते का काय तर करूचा आता?
गो काय करूचा एडिट?
माका माहित
तू बोललोस तूच तुका माहिती काय एडिट करूचा मका काय माहिती? मी आपला सगळ्यात लागतोय. आप, आपल्याकडे आवडतात घुसवतोय मी.
हम्म तर आवडतं त्या घुसवत घुसावशी घुसवणारो बाजूक रवलो हो माझा मरण येता कडे
हा.
ते टाकले होता हा.
माझो काय विषय नाही माका कॅमेरा चालू असताना मी तुका सांगलेलं की बोल म्हणून.
तुका अक्कल नाही काय काय बोलत आता?
हम्म मी बोललोयच ना
तू तोंड तोंडावर बोलत नाही त्याच्या. बरोबर मागसून बोलत असतं. माका दिसता एडिट करताय.
मी मागचं नाही कार्ट्या बोलत ए कार्टे ठेव रे फोन
बऱ्याचशा व्हिडिओ दिसतात मी एडिट करताय एडिट करताय म्हणून वाचतो तू हा. आभार मान माझे गावा गेल्याबरोबर.
अं, मारतोय नारळ घेऊन पाया पडतोय तुझ्या आई बहिणीवर
नाही तर सगळ्या हा. हा. आधी रिक्वेस्ट कर माका काढून टाकण्यासाठी. तरच मी काढणार.
काय सांग ना एकदम ए,
मग नीट बोला का हा, तोंडात मारून.
ए, या काय रे आधी.